कोल्हापूर जिल्ह्यातील कोडोली, शाहूवाडी व हातकलंगले या हद्दीत शेतातील केबल व मोटरसायकल चोरी असे एकूण चार गुन्हे कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने उघडकीस आणले. या प्रकरणी विजय मधुकर गुरव वय बत्तीस राहणार शिरगाव तालुका शाहूवाडी व एक अल्पवयीन यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सुमारे तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी, पथकातील पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, सोमनाथ पाटील व वसंत पिंगळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की संशयित आरोपी विजय गुरव हा टाटा कंपनीची नॅनो गाडीमधून चोरलेली केबल घेऊन काखे फाटा कोडोली तालुका पन्हाळा या ठिकाणी येणार आहे. त्यानुसार पथकाने सापळा रचून विजय व एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले. त्यांच्याकडून आठशे फूट लांबीची काळ्या रंगाची पोलीकेप असा एकूण तीन लाख रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. अधिक तपास केला असता दोन केबल चोरी व दोन मोटरसायकल चोरी असे चार गुन्हे केल्याची कबुली त्यांनी दिली. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार हिंदुराव केसरे, वसंत पिंगळे, सोमराज पाटील, विनोद कांबळे, संजय पडवळ, अरविंद पाटील, राम कोळी, रोहित मर्दानी व हंबीरराव अतिग्रे यांनी केली.